नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपण सर्वांचं आपल्या सर्वांच्या मनात मनात घर केलेल्या आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या तीन वर्षापासून झालेल्या नाही, त्यामुळं साहजिकच संपूर्ण महाराष्ट्रातील महापालिका असो, नगरपालिका असो, नगरपंचायती असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समित्या असो की काही ग्रामपंचायती असो, यावर सध्या प्रशासकीय राज सुरू आहे. हे या वेळेत या निवडणुका का झाल्या नाही, तर ओबीसी आरक्षणासंदर्भात काही लोकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या आणि त्या उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकामुळं या निवडणुका लांबणीवर पडल्या. या सर्व याचिकांच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली होती आणि सर्वोच्च न्यायालयाने मग चार आठवड्यात महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा निव निवडणुका घ्या, चार आठवड्यात निवडणुकाची आधी अधिसूचना जारी करा आणि चार महिन्यात निवडणुका पार पडा असा आदेश देताच महा राज्याचं निवडणूक विभाग कामाला लागला आहे. राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी गुरुवारी सर्व राज्यातील निवडणूक विभागात जो महसूल प्रशासनाच्या ताब्यात असतो त्यांना तात्काळ वार्ड रचनेचं काम सुरू करा असे आदेश दिले असून त्यानंतर वार्ड रचनेचं त्याचं तो आरा हे करा, त्याची सीमा ठरवा, त्या ते ती त्या वार्डात किती मतदार असतील याचं हे करा आणि त्या अनुषंगानं मग पुढं निवडणूक कार्यक्रम जाहीर कर करण्यात येईल असं त्यांना त्यांनी स्पष्ट केलं आहे. आणि एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकाचा निवडणूक कार्यक्रम कसा असेल हे अगदी त्याचं अझम्पशन करून त्यांनी कार्यक्रम प पण काहींनी तयार केला असून तो पण आपण या व्हिडिओ मध्ये दाखवणार आहोत. महाराष्ट्रातील बत्तीस माफ करा, महाराष्ट्रातील एकोणतीस महापालिका, ज्यातील जवळपास सतरा ते सोळा ते सतरा महापालिका ह्या मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि कोकणातील, तर उर्वरित महानगरपालिका ह्या घाटाच्या वर आहेत. मग त्यात विदर्भातील नागपूर असेल, अमरावती असेल, तर मराठवाड्यातील लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर असेल, न इकडं उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर ह्या महापालिका असतील, पुणे, पिंपरी चिंचवड, कोल्हापूर, सांगली मिरज कुपवाड, सोलापूर या त्या महापालिका असतील. त्याचबरोबर जवळपास दोनशे अठ्ठेचाळीस नगर परिषदांची पण निवडणूक याचबरोबर होणार आहे. राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदां आणि तीनशे छत्तीस पं पंचायत समितीसाठी पण निवडणूक होणार आहे. बेचाळीस नगरपंचायती, पंधराशेच्या पेक्षा जास्त ग्रामपंचायती या सर्व यांचा निवडणूक कार्यक्रम आता येऊ घातलेला आहे, अशी माहिती राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिलेली आहे. म्हणजे एकंदरीत सर्व पाहता जर महापालिकेचेच नगरसेवक जर धरले एकोणतीस महापालिकेचे, तर त्यांचा आकडा जवळपास चार एक हजारापर्यंतचा नगरसेवकाचा आकडा जाईल. तर नगर परिषदातील नगरसेवकांचा तीनशे दोनशे अठ्ठेचाळीस नगरपालिकेतील नगरसेवकांचा आकडा हा सहा सात हजाराच्या वर जाईल. बत्तीस जिल्हा परिषदामधून जवळपास दहा हजारापेक्षा जास्त जिल्हा परिषद सदस्यांचा आकडा असणार आहे, तर पंचायत समितीचा तर आकडा त्याहीपेक्षा जास्त असेल. म्हणजे एकंदरीत पाहता येत्या ह्या चार महिन्यात महाराष्ट्रातील मतदारांना जवळपास पन्नास एक हजार आपले लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे आहे आणि त्यासाठी ही निवडणुकीची रणधुमाळी चालू राहणार आहे. आज मुंबई क्रिकेट असोसिएशन वानखेडे स्टेडियमवर क्रिकेटमधील दिग्गज अशा शरदचंद्रजी पवार, माजी कर्णधार दिवंगत अजित वाडेकर आणि नुकताच भारताच्या कप्तानपदाचा आणि क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेल्या रोहित शर्मा या तिघांच्या स्टँडचं उद्घाटन पार पडलं. या उद्घाटन कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आंतरराष्ट्रीय क्रिकेट कमिटीचे माजी अध्यक्ष, भारतीय क्रिकेट कमी हे जे अध्यक्ष आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनचे पण माजी अध्यक्ष राहिलेल्या शरद पवार, दिलीप वेंगसरकर, रवी शास्त्री आदी दिग्गज मंडळी उपस्थित. या ह्याच्यात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी क्रिकेटच्या बाबतीत शरदचंद्रजी पवार यांचं काम उल्लेखनीय असं असं आहे, त्यांच्यामुळंच खऱ्या अर्थानं क्रिकेटला ऊर्जित अवस्था आली असं त्यांनी नमूद केलं. म्हणून मुंबई क्रिकेट असोसिएशननं त्यांच्या नावाचं एक स्टँड करण्याचा जो निर्णय घेतला तो स्तुत्य असाच आहे. त्याचबरोबर अजित वाडेकर आणि रोहित शर्मांना त्या नावांचा पण स्टेडियममध्ये स्टँड केलं, तेही त्यांचे कार्याचं गौरव करणारच आहे. आणि याच्यात असलेल्या एम सी एच्या ऑफिसच्या लाऊंजला जे अमर काळेंचं नाव दिलं ते पण अमर काळेंच्या स्मृती उजाळण्यासारखंच आहे. या कार्यक्रमाला निमंत्रिताबरोबरच सर्वसामान्य जनता ही मोठ्या संख्येने उपस्थित होती. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.